नमस्कार माझ्या गोड ताईंनो, कशा आहात? आज मी तुम्हाला दाखवणार आहे नेटच्या साडीपासून बनवलेले सुंदर सुंदर ड्रेस. जर त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तर मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला जे ड्रेस दाखवणार आहे ते मी नेटच्या साड्यांपासून बनवलेले आहे. तर बघू आता पुढील ड्रेस. बघा मैत्रिणींनो, किती हे सुंदर ड्रेस तयार झालेले आहे. मैत्रिणींनो, आपण साड्या घेतो त्या साड्यांचा ट्रेंड थोड्याच दिवस चालतो, नंतर आपल्याला त्या साड्या घालू वाटत नाही आणि आपण मग त्या साड्या सगळ्या तशाच कपाटामध्ये ठेवतो. बघा, माझ्या एका कस्टमरनी माझ्याकडे ह्या साड्या मला आणून दिल्या, त्याचे मी त्यांना 2 ड्रेस शिवून दिले, एक त्यांच्यासाठी आणि एक त्यांच्या मुलीसाठी. तर बघा मैत्रिणींनो, ते ड्रेस तुम्हाला कसे वाटतात. साड्या पडून राहण्यापेक्षा त्यांचा उपयोग झालेला कधीही चांगला. तर मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे हे शिवलेले ड्रेस आवडले असतील तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा. साड्यांची फॅशन गेल्यानंतर आपल्याला त्या साड्या घालू वाटत नाही, त्यामुळे त्याचे ड्रेस शिवून घेतलेले कधीही चांगले. तर बघा, हा ड्रेस किती छान दिसतोय नेटचा. चला तर भेटू नंतर आता आपण पुढील व्हिडिओत. Bye bye.